आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की परतवाडा स्थित आपलं जे चिखलदरा स्टॉप आहे त्याच्या अलीकडे आपलं कोणार्क हॉटेल जुन्या काळात नव्हतं काय आहे, या कोणार्क हॉटेलच्या समोर या डिवायडरले हे फोर व्हीलर गाडी धडकली आहे. याच्या सुप्रसिद्ध छायाचित्रकार असणारे Nagesh Gole यात गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती येत असून त्याला उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी पाठवलं आहे. हे पूर्ण पूर्ण गाडी या ठिकाणी तुटफूट झाली आहे. हा गाडीचा नंबर आहे, पाठीमागून प्रेस लिहिला आहे आणि तिकडच्या बाजूनं आमचे पोलीस बांधव या ठिकाणी आहेत. पण तत्पूर्वी त्याला हॉस्पिटलाइज केलं असून त्याच्या डोक्या गिक्याला चांगलाच मारा. तुम्ही याकडच्या बाजूनं ते परिस्थिती गाडीची काय झाली आहे हे सध्या पाहू शकता. बहुतेक हे बैरम रिटर्न कार्यक्रम आहे का काय माहीत, बैरम रिटर्न आहे का कुठून आले काहीच माहीत नाही. पण ज्या पद्धतीनं ते इकडच्या बाजूनं आले आहे, हे गाडी आहे अल्टो गाडी आणि प्रेस वगैरे सारं लिहिलं असून त्याला सध्या उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पाठवलं आहे. घटनास्थळी पोलिसाची गर्दी झाली आहे आणि हे ब्रेकिंग न्यूज आपलं चॅनल gavran_90वर. नाही तुम्ही म्हणसाल की निरा हा माणूस का निरा ह्याच बातम्या टाकते काय, हे ब्रेकिंग न्यूज सध्या gavran_90वर या ठिकाणी येऊन राहिली आहे.
सामने गोटा वोटा तो नहीं मारे वो गाड़ी पे? तो ऐसे भूख कैसे हो गया तो उसमें?
gavran_90वर बातमी येते.